Saptashrungi hospital and paralysis centre. तज्ज्ञ डॉक्टर प्रभाकर खर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पॅरालिसिस, मणक्यांचे आजार, गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, मायग्रेन, ॲलर्जी आणि सर्दीवर खात्रीशीर उपचार, तेही एकाच छताखाली आणि योग्य दरात. इथं उपलब्ध आहे acupuncture, physiotherapy, panchakarma, massage, steam bath, tub bath, digital X-ray आणि अत्याधुनिक पॅथॉलॉजी लॅब. त्यासोबतच निसर्गरम्य वातावरण, आरामदायी रूम्स, कॅन्टीन आणि प्रशिक्षित स्टाफ. आजच संपर्क साधा. ठिकाण मुक्ताई मंदिराजवळ, रायते वाघापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क शहाण्णव सत्तावन्न तेवीस शून्य शून्य तेवीस. संगमनेर शहरामध्ये राजरोसपणे मोठ्या प्रमाणावर अवैध कत्तलखाने सुरू आहेत. संगमनेर शहर पोलीस त्याचबरोबर अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेनं वारंवार कारवाई करून देखील हे अवैध कत्तलखाने बंद होण्याचं नाव घेत नाहीयेत. आज सकाळी संगमनेर नगरपालिका आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं संगमनेर शहरातील अवैध चौदा कत्तलखाने जेसीबीच्या साह्यानं उद्ध्वस्त केले गेलेत. मोठ्या प्रमाणावर जनावरांची कत्तल होऊन हे गोमांस संगमनेर शहरातून विविध राज्यांमध्ये जात होतं. काही दिवसांपूर्वी शहर पोलीस त्याचबरोबर नगरपालिका प्रशासन, राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना गोरक्षक स्वामी प्रसाद यांनी निवेदन देऊन शहरातील कत्तलखाने उद्ध्वस्त करण्याची मागणी केली. त्यानंतर नगरपालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासन खडबडून जागं झालं. अखेर आज या बेकायदा अवैध कत्तलखान्यांवरती कारवाईचा बुलडोझर फिरवला गेलाय. काही ठिकाणी ही कारवाई करताना काही समाजानं विरोध दर्शवला, मात्र पोलिसांनी हा विरोध झुगारून लावलाय आणि चौदा ठिकाणी असलेले बेकायदा कत्तलखाने उद्ध्वस्त केलेत.
पोलीस विभागामार्फत जिथे वारंवार क- अवैध कत्तलखाने जे सुरू आहे त्या इमारतींबाबत आम्हाला पत्रव्यवहार प्राप्त झाला होता. त्या अनुषंगाने पोलीस आणि नगरपालिका विभागाने संयुक्त पाहणी केली. या ठिकाणी अवैध कत्तलखाने आहेत त्यांना आम्ही नोटीस दिल्या होत्या आणि सात दिवसात ते काढून घेण्याबाबत त्यांना त्या नोटीसमध्ये उल्लेख केला होता आणि सात दिवसाची मुदत संपताच पोलीस विभाग आणि नगरपालिका मार्फत आज ही संयुक्त कारवाई अवैध कत्तलखाने काढून घेण्याबाबत सुरू झालेली आहे. आम्हाला चौदा पोलीस विभागाने दाखवलेले होते, त्यापैकी आतापर्यंत सात अवैध कत्तलखान्यांवर कारवाई केलेली आहे आणि पुढची कारवाई चालू आहे.
संगमनेर शहरामधील ज्या ज्या ठिकाणी अनधिकृत कत्तलखाने आहेत त्या ठिकाणी नगरपालिका आणि पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने ते अवैध कत्तलखाने पाडण्याची आता मोहीम सुरू आहे. सकाळपासून मोहीम सुरू केलेली आहे. त्याप्रमाणे आता पुढील कारवाई ही चालू आहे. सध्या आपण चौदा ते पंधरा ठिकाणचे लोकेशन आहेत, तर त्या ठिकाणी आपली कारवाई सुरू आहे.
हे कत्तलखाने उद्ध्वस्त केले असले तरी शहरामध्ये यापुढे कत्तलखाने उभे राहू नयेत यासाठी पोलीस प्रशासन आणि नगरपालिका प्रशासनाला मोठी कसरत करावी लागणार आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.